दिवाळीमध्ये किल्ला तयार करणे आणि त्याला सजवणे ही परंपरा फार जुनी आहे. गावामध्ये आजही किल्ले बनवण्याची परंपरा जोपासली जाते. सांगायचं झालं तर शहरी भागामध्ये ही परंपरा आज कमी होत चालली आहे. दिवाळी यायला काही दिवस शिल्लक असताना आता ओरियन मॉलने ही संस्कृती जपत भव्य सिंधुदुर्ग किल्ला मॉलमध्ये उभारण्यात आला आहे. दिवाळीच्या निमित्त मॉलमध्ये येणाऱ्या नागरिकांमध्ये आपल्या संस्कृतीचा जागर व्हावा या दृष्टीने हा उपक्रम राबवण्यात आल्याची माहिती ओरियन मॉलचे मालक मंगेश परुळेकर यांनी दिली आहे. या मॉलमध्ये दरवर्षी दिवाळी आणि विविध सणांना आकर्षण संदेशात्मक देखावे उभारण्याचे काम ओरियन मॉल करीत आहे. मॉल सांस्कृतिक जरी पाश्चिमात्य संस्कृतीचा भाग असला तरी आमच्यामार्फत सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी राबवून संस्कृतीचे जतन करण्याचे आमचे प्रयत्न आहे, असे मॉलच्या मालकांनी सांगितले. रायगड, राजगड यांसारखे किल्ले राजधानी आणि प्रशासनाचे केंद्र बनले तर सिंधुदुर्गसारखे जलदुर्ग समुद्रावरून होणाऱ्या आक्रमणापासून स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी महत्त्वाचे होते. याच सिंधुदुर्ग किल्ल्याची भव्य दिव्य प्रतिकृती ओरियन मॉलमध्ये उभारण्यात आली आहे.
नमस्कार, मी अभिजित खांडकेकर. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, 350-400 वर्षांपूर्वी होऊन गेलेल्या राजाच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी त्या महानायकाच्या दुर्गांच्या प्रतिकृती बनवणं हे जे दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आपल्याकडे बनवल्या जातात ना, तशा जगात कुठेही कोणासाठीही बनवल्या जात नाहीत. काही महिन्यांपूर्वीच युनेस्कोनं शिवछत्रपतींच्या पराक्रमाची साक्ष असलेल्या 12 दुर्गांना जागतिक वारसाच्या वास्तू म्हणून प्रमाणित केलं. पण ते त्यांनी का केलं? तुम्ही आम्ही मिळून काही करू शकतो का? हा प्रश्न आहे. आपल्या शिवरायांना विश्वविक्रमी मानवंदना देण्यासाठीच आम्ही घेऊन आलोय दुर्गोत्सव 2025. यंदाच्या दिवाळीमध्ये आपल्याला दुर्ग बनवायचेच आहेत, पण यावेळेला प्रतिकृती बनवायची आहे युनेस्कोने प्रमाणित केलेल्या 12 दुर्गांपैकी कुठल्याही एका दुर्गाची. आणि या दुर्गाबरोबर सेल्फी काढून अपलोड करायचा आहे इथे दुर्गोत्सवाच्या वेबसाईटवर. आपल्याला एवढंच करायचं आहे. अमृत नावाची महाराष्ट्र शासनाची एक स्वायत्त संस्था आहे, ते या चित्रांचं संकलन करून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड या विश्वविक्रम नोंदवणाऱ्या सगळ्यात प्रतिष्ठित संस्थेकडे पाठवते. आणि आपण जर अपेक्षित आकडा ओलांडला तर प्रस्थापित होईल शिवछत्रपतींशी संलग्नित लोकसहभागातून निर्माण केलेला पहिला वहिला विश्वविक्रम. आपल्या राजांना मानवंदना देण्याची याहून सुंदर संधी आपल्याला मिळूच शकणार नाही. आणि हा विश्वविक्रम प्रस्थापित करण्यासाठी हातभार लावल्याबद्दल तुम्हाला काय मिळणार आहे हे पण ऐका. सहभाग घेणाऱ्या प्रत्येकाला या मंगल उपक्रमामध्ये हातभार लावल्याबद्दल मिळणार आहे अभिनंदनाचं एक पत्र, ते सुद्धा थेट माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्वाक्षरीचं.
इतकंच नाही, शिवरायांचे आठवावे रूप हा एक डिजिटल कोर्स आहे, ज्याच्यामध्ये 250हून जास्त ऑडिओ आणि व्हिडिओजमधून शिवछत्रपतींच्या चरित्रातून आज आपण घ्यायचे धडे याबद्दल कमाल गोष्टी सांगितलेल्या आहेत. तसं त्याचं सबस्क्रिप्शन कॉस्ट जी आहे ती 999 रुपये, पण ते तुम्हाला निःशुल्क उपलब्ध होणार आहे. दुर्गोत्सवामध्ये फक्त तुम्ही सहभागी होता याबद्दल. मग यंदाच्या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आपल्या शिवरायांना विश्वविक्रमी मानवंदना देण्यासाठी सज्ज होऊया, दुर्गोत्सवात भाग घेऊया. चला दुर्ग बनवूया.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.